ही आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ
एक सेकंड, ठीक आहे.
सांगा ना तुम्ही.
एक काम करायचं, Uday Samant साहेबांना त्यांना अर्जंट काम आहे, त्याच्यामुळे ते भाषण त्यांचा आणि नंतर आपण
अच्छा.
छत्रपती संभाजीनगर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोर बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना व लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी, या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब, माझे दुसरे मित्र मंत्री.
साहेब, माझे दुसरे मित्र मंत्रिमंडळातील माझे सहकारी अतुलजी सावे, माजी महापौर नंदकुमारजी, आमचे शहर प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचे निमंत्रक, संयोजक, ज्यांच्या संघटनेच्या निमित्तानं हा कार्यक्रम होतोय ते माझे मित्र मिलिंदजी थोरात, व्यासपीठावर उपस्थित असलेले नंदकिशोरजी, सुभाषजी, सिद्धार्थजी, बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्सचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि मिलिंदजींना देखील मनापासून धन्यवाद देतो की आज या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी त्यांनी मला दिली. आम्ही राजकारण करत असताना विविध कार्यक्रमाला जातो, पण माझ्या राजकीय जीवनातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा होतोय. आज गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या सकट सगळ्यांना दर्शन देणार आहे. मला आताच पत्रकारांनी विचारलं, तुम्ही इथं येण्याचं कारण काय? खऱ्या अर्थानं या देशाला, या जगाला अहिंसेचा संदेश देणारे गौतम बुद्ध होते. स्वतःच्या घरामध्ये देखील राजसत्ता असताना जनतेचं दुःख समजून घेतल्यानंतर जनतेमध्ये समरस होऊन जनतेला न्याय देणारी एक व्यक्ती त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झाली. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि अशा पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची संधी आणि त्याला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. आज आम्ही ज्यावेळी चर्चा करत होतो, मला खरं तर Buddhist industrial manufacturers and traders असोसिएशनचे मनापासून कौतुक करायचं आहे, मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत की एखादं मिशन घेऊन जर आपण कामाला लागलो तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिसरामध्ये देखील गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण करू शकतो, हे देशात जर पहिलं कोणी दाखवलं असेल तर ते बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशननं दाखवलं. मला आता पालकमंत्री महोदय सांगत होते की ही मूर्ती या ठिकाणी उभी करत असताना किती अनंत अडचणी आल्या. एव्हिएशन अथॉरिटीचं काय म्हणणं होतं, जिल्हाधिकाऱ्यांनी देखील याला परवानगी दिली, त्यावेळी देखील काही अडचणी आल्या असतील, परंतु एखादं चांगलं कार्य करायचं म्हटल्यानंतर नियती आपल्या हातून देखील चांगलं घडवत असते. मिलिंदजी हुशार आहेत. मी त्यांना म्हटलं मला पुण्याला कार्यक्रमाला जायचंय, त्याच्यामुळे मला परवानगी पहिल्यांदा द्या. त्यांनी सांगितलं की परवानगी जर पाहिजे असेल तर एक काम करावं लागेल, तरच तुम्हाला आम्ही इथनं जाऊ देणार आणि पहिलं बोलायला देणार. त्यांनी मला सांगितलं की जे असोसिएशन आम्ही चालवतो, ज्या असोसिएशन मधनं 450 ते 500 कोटी रुपयाचा उद्योजक म्हणून टर्नओव्हर होतो, ज्या असोसिएशनच्या माध्यमातून 1500 ते 2000 मुलं मुली कामाला लागलेली आहेत, बेरोजगार तरुणांना आणि तरुणींना तुम्ही रोजगार दिलाय, अशा असोसिएशनच्या ट्रेनिंग सेंटरसाठी तुम्हाला जागा आवश्यक आहे असं मिलिंदजी आपण मला सांगितलं. आज संजयजी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या समोर मी तुम्हाला शब्द देतो, ज्या पवित्र ठिकाणी तुम्ही मला बोलवलेलं आहात, ज्या पवित्र ठिकाणी येऊन गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली, तिथं तुम्ही मागणी काय केली, तर या असोसिएशन मार्फत ट्रेनिंग सेंटर तुम्हाला चालवायचं आहे. तातडीनं तुमच्यासोबत बैठक घेऊन तुम्हाला जी आवश्यक जागा आहे ती देखील देण्याची भूमिका उद्योग विभागामार्फत नक्की घेतली जाईल. हाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आजचं राजकारण जर आपण बघितलं तर एकामेकावर टीका करणं, एकामेकावरची बदनामी करणं, जर कोण चांगलं एकत्र असेल तर त्यांना कशा पद्धतीनं दूर करायचं, अशा पद्धतीचं राजकारण चालू असताना खऱ्या अर्थानं जे इतकं बदनामीकारक आणि घाणेरडं राजकारण करतायत त्यांना देखील कधीतरी या गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर येऊन नतमस्तक व्हावं अशी माझी त्यांना सूचना आहे. कारण ज्या गौतम बुद्धांनी नुसता अहिंसेचा विचार दिला नाही तर समोरच्याची बदनामी करू नये, समोरच्याला त्रास देऊ नये, समोरच्याला त्रास देऊन त्याचं जीवन उद्ध्वस्त करू नये, अशा पद्धतीचा संदेश देखील दिलेला होता. तो आज काही लोकांना तंतोतंत लागू पडतो. मग असे मला कोणीतरी विचारलं की राजकारणामध्ये असं झालं, राजकारणामध्ये तसं झालं. आज राज्याच्या राजकारणामध्ये मी असेन किंवा संजय शिरसाट साहेब असतील, यांना जी मंत्रिपदं मिळालेली आहेत महायुतीच्या या संपूर्ण सरकारमध्ये, याचं कारण फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब आहेत. आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण काम करत असताना जनसामान्यांचं हित आणि सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका आमचं महायुतीचं सरकार घेत आहे, याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना समाधान आहे. आणि म्हणून जातीभेतीमध्ये भेद व्हावा, कुठची जात मोठी आहे कुठची जात छोटी आहे याच्यावर त्याचं कर्तृत्व ठरावं असे समजणारे आम्ही कार्यकर्ते नाहीत. तर आम्ही सगळ्या जातीपातीच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आणि आज देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मी माझ्या पक्षाच्या वतीनं मिलिंदजी तुम्हाला आणि सर्व सहकाऱ्यांना शब्द देतो की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्याकडनं कधी जाती जातीचं राजकारण होणार नाही, जातीपातीचं राजकारण होणार नाही. कोण खालच्या दर्जाचा आहे, कोण उच्च दर्जाचा आहे, कोण कुठच्या जातीचा आहे, याच्यापेक्षा कर्तृत्व आणि नेतृत्व हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे आणि त्याला ताकद देण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारलेली आहे. एवढाच शब्द मी आपल्याला देतो. आज खरं तर हा अख्खा कार्यक्रम मला थांबायचं होतं, मला ऐकायचा देखील होता, परंतु माझा पुण्याला पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळं इथून मला जावं लागतंय, हा कार्यक्रम अर्धवट सोडून जावा लागतोय. त्याबद्दल संजयजी तुमची, अतुलजी तुमची देखील आणि मिलिंदजी तुमची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण मित्र म्हणून शब्द देतो की तुमच्या असोसिएशनच्या मागं राजाश्रय उभं करण्याची जबाबदारी आज उद्योगमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याने स्वीकारलेली आहे. एवढाच शब्द देतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार फुकट जाणार नाही हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.